नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. आज 27 मार्च नागपूर लोकसभेकरिता उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता, काँग्रेसच्या वतीने जे आहे रामटेक लोकसभा मतदारसंघातील रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता हजारोच्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. नुकताच नितीन गडकरींनी यांनी शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं, सोबत राजू बर्वे होते, पण तेवढाच माप जो आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार लक्ष्मी बर्वे यांचा सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य जे आहे नागपूरच्या जिल्हा अधिकारी कार्यालयावरून दाखवत आहोत. या ठिकाणी त्यांना रोखण्यात आलेलं आहे आणि उमेदवार लक्ष्मी बर्वे जे आहे त्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेलेले आहे. थोडं मी तुम्हाला लोकांमध्ये घेऊन जातोय आहे, लोकांकडून सुद्धा जाणून घेऊया. आपण बघू शकता या ठिकाणी रामटेक लोकसभा मतदारसंघात महिलांना काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. पहिल्यांदाच महिलांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यासाठी या महिला बघा, आपण रश्मीताई बर्वे यांच्या समर्थनार्थ रामटेक लोकसभा मतदार संघातील या महिला या ठिकाणी आल्या, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, यावेळेस रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांना काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे?
तर नक्कीच आमची महिला रश्मीताई बर्वे ह्या कशा विजयी होतीलच आणि आम्ही हमखास हे सांगते की आमच्या जिल्हा परिषदचे कामही व्यवस्थित होते आणि आमच्या अध्यक्ष, माजी अध्यक्ष जिल्हा रश्मीताई बर्वे यांनी जे 2.5 2.75 वर्ष जे काम केलं ते वाखाणण्याजोगे आहे आणि आमचा पूर्ण महिलांचा त्यांच्याशी पाठिंबा आहे आणि काँग्रेस पक्षाची रामटेक विधानसभा लोकसभेतून तिकीट ही नक्कीच विजयी होईल.
काँग्रेसचे राजू बर्वे उमेदवार शिवसेनेत गेले आणि त्यांना उमेदवारी दिल्या. आता काँग्रेसचे जे दोन नेतेच आहे म्हणावं लागेल, आता दोघातच फाईट होणार आहे, मात्र बाजी कोण मारेल?
बाजी आमच्या रश्मीताईच मारतील, कारण या गटातून त्या गटात जाऊन गद्दारी केलेल्या माणसाला लोकांनी निवडून नाही द्यावं असे आमची सर्व महिलांची इच्छा आहे. एक गरीब घराण्यातून ती महिला जरी असली तरी कर्तृत्व, वक्तृत्व आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. महिलांसाठी त्या नेहमी काम करत असतात, तर आमच्या रश्मीताईच निवडून येतील असं मी बोलते.
ताई, रामटेक लोकसभा मतदारसंघातील सर्व महिला, मग त्या कुठल्या जाती धर्माच्या असो, रश्मीताईला स्वीकारतील?
हो, नक्की स्वीकारतील, कारण की काँग्रेस पक्षाने खूपदा महिलांवर विश्वास ठेवलेला आहे. देशाच्या पहिल्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधींनी महिलांना एक मोठी महिलांची फळी, राजकीय सहभाग असावं महिलांना म्हणून त्यांनी महिला आघाडीची निर्मिती केली आणि रामटेकमध्ये ही दुसऱ्यांदा महिला खासदार म्हणून आमच्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य रश्मिताई या रामटेक लोकसभेच्या महिला खासदार म्हणून लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व नक्कीच करतील आणि संपूर्ण रामटेक लोकसभाच्या सर्व माझ्या महिला भगिनी, मग त्या कुठल्याही जाती जमातीच्या असो, निश्चित त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे.
निश्चितच तुम्हाला रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये ताईच्या प्रचारासाठी फिरायचं आहे, काय एजेंडा घेऊन फिरणार आहे नेमकं? तुम्ही महिला आहे, 2013 मध्ये सिलेंडरचे भाव 350 होते, आता 1150 मोजून द्यावं लागेल. काय प्रत्येक घराघरामध्ये महागाई विषय, बेरोजगारी विषय काही तुम्ही लोकांना सांगणार?
मोदी सरकारने सर्व शिक्षणाविरुद्ध म्हणजे मुलांसाठी सर्व कंपन्या विकून ठेवल्या आहे. चहा विकताना सर्वांना पहिले देश विकताना सर्व पाहून राहिले आणि रश्मिताईला आम्ही फुल सपोर्ट करणार आहे. आमचा महिलांचा गर्व आहे की एक नागपूर जिल्ह्याचे ताई खासदार बनणार आहे, त्यांना आम्हाला खूप विजय करून, खूप मतांनी विजय करून द्यायचा आहे.
रामटेक हा शिवसेनेचा गड राहिलेला आहे, आतापर्यंत रामटेकचे उमेदवार निवडून आले, काय वाटतं तुम्हाला या वर्षीचं चित्र?
यावर्षी चित्र रश्मिताई करू शकते आणि ती ऍक्टिव्ह आहे आणि रामटेकसाठी भरपूर काही करेल ती. तिने आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि ती आमचीच बाई आहे, आमचीच मैत्रीण.
आतापर्यंत रामटेक गडाचा विकास झाला काय?
नाही झाला, काहीच नाही झाला. मी रामटेकातच राहते, रामटेकचं काहीच नाही झालं अजून, पण आता होईल, कारण की एक महिला आली आहे ना, तर ती ती करेल आणि ती होईलच.
हो. हे मुद्दे जनतेला कसे समजावाल तुम्ही?
जनतेला म्हणजे आता ती आल्यानंतरच कळेल ना सगळं काही, ती करेलच आहे ना. आणि आता याच्या पुढे करणार
पण लोकांना आधी आश्वासन द्यावं लागेल ना, जसे मोदी सरकार देतात तसं तुम्ही देणार नाही का?
नाही. नाही नाही, आम्ही असे खोटे आश्वासन नाही देत. नाही नाही नाही, आम्ही खोटे आश्वासन देत नाही,
इकडे या सावलीमध्ये. हा हा हा
खोटे आश्वासन नाही देत आम्ही. आम्ही करतो तरच बोलतो, आम्ही असे खोटे आश्वासन नाही देत.
हा. नक्कीच खोटे आश्वासन देणार नाही, पण नक्कीच रश्मिताई बर्वे जर निवडून आल्या तर रामटेकचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आलेल्या महिला, खास करून मी सांगू इच्छितो की आज जे लक्ष्मीताई बर्वे जे आहे ते रामटेकमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे आणि मोठ्या संख्येत महिलांचा मोठा सहभाग आहे. ताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा काँग्रेसचा झेंडा, मोठा झेंडा घेऊन आलेले आहे, कुठून आल्या?
रामटेकवरून.
रामटेकवरून.
हो हो.
आता लक्ष्मीताईच्या प्रचारासाठी तुम्हाला घरोघरी जावं लागेल, तर काय मुद्दे मांडाल तुम्ही महिला म्हणून?
आमची रश्मिताई बर्वे जिंकून आल्या पाहिजे, रामटेकचा विकास झालेला पाहिजे, हे आमच्या मान्य आहे.
जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या तर काही विकास केला का त्यांनी?
हो हो, केला ना.
रामटेकमध्ये भेटी दिल्या तेव्हा?
हो हो हो.
नक्कीच जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी भेट दिलेला आहे.
आणखी काही महिला आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल, आज ताईच्या उमेदवारी अर्जासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, कुठून आल्या?
मी सावनेरवरून आलेली आहे.
सावनेरवरून.
सावनेरची सरपंच आहे, वाघोडा.
अच्छा, वाघुल्याच्या सरपंच.
वाघोडा, वाघोडा.
वाघोडा, वाघोडा. अच्छा, काय सावनेरमध्ये तर भाऊच आहे केदार दादा, हा, त्यांच्याच आशीर्वादाने उमेदवारी सुद्धा मिळाली.
नक्की, बरोबर आहे.
हा? तर निवडून नक्की?
नक्की 100% निवडून येणार आहेत. आणि याच्यामुळे म्हणजे ज्या महिलांचे प्रश्न आहे, जसं आता तुम्ही त्या ताईला विचारलं होतं की ताई निवडून आल्यानंतर काय मुद्दे राहतील, तर बायांचे मुद्दे जे घरगुती असतात ते बायांना व्यवस्थितपणे कळतात आणि त्या मुद्दे ते बरोबर आरामात ते समोर हा करून.
राजू जे आहे पारवे त्यांच्या उमेदवारी अर्जासाठी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही आले, उमेदवारी अर्ज भरून गेले. काँग्रेसचे कोण नेते आले आहेत ताईसाठी?
नेत्यांची गरज नसते, जनता ज्यांच्यासोबत राहते त्यांच्यासोबत त्यांची विजय नक्की होते.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का त्यांच्यासोबत नेते आहे पण जनता नाही?
बरोबर, दिसतच आहे ना, ते नेते ज्यांच्यासोबत आहे त्यांच्यासोबत जनता नाही आहे. आज जनतेचं राज्य आहे, जनता ज्यांच्यासोबत राहील तो जिंकून येणार आहे, है की नाही?
किती मताच्या लीडनं ताई निवडून येतील?
दादांनी सांगितलं, आता दादांनी सांगितलं 1 लाखाच्या वरती नक्की जिंकून येऊ.
वंचित आघाडीचं मोठं आव्हान तुमच्या समोर आहे.
चालेल ना, कोणतंही आव्हान राहिलं तरी सगळे आम्ही मिळून पार पाडू ना त्याच्यात.
वंचित बहुजन आघाडी जी आहे प्रकाश आंबेडकरांची, त्यांचा सुद्धा उमेदवार आहे, अजून त्यांच्या युतीचं झालेलं नाही आहे. वंचित बहुजन आघाडी जर तिथे उभी राहिली तर नक्कीच जे दलित मतामध्ये विभाजन होईल असं वाटत नाही का?
नाही, बिलकुल नाही वाटत, कारण ते आमच्या सोबत आहेत म्हणून आज ते आमच्या सोबत इथे आलेले आहेत, म्हणून ते वाटत नाही मला की त्यांचा कोणता उमेदवार राहील म्हणून. आणि त्यांचा पूर्ण सपोर्ट
नाही नाही, उमेदवारी अर्ज काल त्यांनी दाखल केलेला आहे इथं.
केला असेल ना, पण त्याचा काही उपयोग होणार नाही ना, रश्मिताईच्या सोबतच राहतील ते. हा, नाही पण कशाला कमी करायची?
लीड कमी नाही करायची, लीड कमी होऊ शकते. जर समजा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असला तर लीड कमी होऊ शकते, हे भीती काँग्रेसच्या मनात आहे. पण मात्र 50,000च्या लीडनं तरी निवडून येईल, पण रश्मिताईचा विजय असंच एकंदरीत जे आहे या लोकांचं. कोण चनकापुरे मॅडम? हा मॅडम, नक्कीच आणखी काही महिला, कारण महिलामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की रश्मिताई बर्वे यांच्या उमेदवारीसाठी महिलांचा खूप मोठा उत्साह आहे आणि एकमेव महिला असल्या कारणानं रामटेक लोकसभा मतदारसंघातल्या ज्या महिला आहेत त्या वोटिंग करतात. ताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पंचायत समिती सदस्य, सरपंच खापरखेडा सरपंच आहेत, काय सांगाल लक्ष्मीताईची आज उमेदवारी दाखल झाली?
काँग्रेस पक्षामध्ये असं असते की महिलांना समोर कसं जावे हे काँग्रेस पक्षाचेच नेते करत असतात, बाकी पक्षामध्ये नसते. महिलाला चूल आणि मूल एवढंच सांभाळायला लागतं, पण आमच्या काँग्रेस पक्षामध्ये असं नाही आहे की महिला समोर गेल्या पाहिजे, देश सांभाळला पाहिजे. मान्य इंदिरा गांधी या पहिल्या पंतप्रधान होऊन गेल्या, त्यांचा अधिकृत सर्व महिलांना हे मान्य लक्ष्मीताई बर्वे या सर्व तळागाळाचे अध्यक्ष राहून गेले, ते सर्वसामान्य जनतेच्या महिलांचा विचार करत असतो. त्यांनी आतापर्यंत पुष्कळ कार्य केले. तळागाळात सर्वसामान्य गोरगरिबांच्या पर्यंत जाऊन ते कार्य करत असतात. त्यामुळेच आज काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांनी उमेदवारी इथे मिळाली आहे आणि त्यांचा त्या हो, राखीव.
राखीवमधून सरपंच आहे का? हा एसी राखीव.
राखीवमधून.
तुम्ही बौद्ध आहे?
बौद्ध आहे.
वंचित बहुजन आघाडीचं खूप मोठं आव्हान रश्मीताईच्या समोर आहे रामटेक मतदारसंघामधून आणि बाळासाहेब आंबेडकर सुद्धा त्या ठिकाणी प्रचार करतील. अशा वेळी जे आहे रामटेक लोकसभा मतदारसंघातील बौद्धांचं जे मतदान आहे ते कुठे जाईल?
इथे पक्षपात न करता, जाती धर्म न करता एक विकासशील व्यक्तीला निवडून दिले जाईल. कारण लोक विकासाकडे जात धर्म न पाहता, माझ्या मते तर जात धर्म न पाहता जो व्यक्ती विकास करू शकते अशा मान्य माजी अध्यक्ष लक्ष्मीताई बर्वे हा विकासशील आहे आणि विकासाचे भरपूर त्यांनी काम केले आहे जेव्हा अध्यक्षपदी होत्या आणि आता जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा त्यांनी बहुतेक विकासाचे काम केले आणि तळागाळात जाऊन सर्वसामान्य जनतेचे काम केलेले आहे. जाती धर्म न पाहता एक महिलांना आणि कार्यशील व्यक्तींनाच निवडून द्यावे असेच मी जनतेला आवाहन करेन.
निश्चितच रश्मीताई बर्वे जे आहे या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष आहे आणि एकमेव जो उमेदवार आहे, एकमेव नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो तो सरपंच, उपसरपंच, सभापती म्हणजे काँग्रेसच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी आलेल्या आहे. काय उपसरपंच, बोला पटकन, काय सांगाल रश्मीताईच्या उमेदवारी अर्जासाठी तुम्ही आलेले आहे, कुठून आले, नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव दिशा चंकापुरे, मी सभापती आहे पंचायत समिती कामठी.
अच्छा.
आणि सगळ्यात आधी तर मी महाविकास आघाडी सरकारला, सर्व ज्येष्ठ मंडळींना मी खूप धन्यवाद देते की त्यांनी काँग्रेस पक्षाच्या एका सर्वसामान्य स्त्रीला ही उमेदवारी दिली. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे आमचे सन्माननीय माजी मंत्री सुनील बाबू केदार, त्याच्यानंतर सन्माननीय राजेंद्रजी मुळक साहेब, आमचे भोयर साहेब, या सगळ्या मंडळींचं खूप मोठं योगदान आहे. आणि मी एकच सांगते,
नाही, नक्की नक्की तुम्ही सभापती आहे, मी तुम्हाला एक प्रश्न करतो. मी प्रत्येक महिलांना, तुम्ही सुद्धा बौद्धच आहे, वंचित बहुजन आघाडीचं खूप मोठं आव्हान तुमच्या समोर आहे, कारण बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा त्या रामटेकमध्ये सभा घेतलेली आहे आणि यानंतरही त्यांचा उमेदवार राहील. महाविकास आघाडी सोबत त्यांचं सूत काही जमलेलं नाही आहे. अशा वेळी जो बौद्ध जे व्होटिंग आहे, व्होटर्स आहे तिथला, काय रश्मीताई बर्वेच्या मागे राहतील?
बघा, मी पण एक बौद्ध कॅन्डिडेट आहे.
ते म्हणून तुम्हाला प्रश्न केलेला आहे.
मी पण एक बौद्ध कॅन्डिडेट आहे, पण मला हे म्हणायचं आहे की सन्माननीय रश्मीताई बर्वे ह्या पण SC कम्युनिटीच्याच आहेत आणि जर तुम्ही जरी त्या बौद्ध
नाही, पण त्या बौद्ध नाही ना, मी तुम्हाला पर्सनली बौद्धांचं वोटिंग करू, हे देत आहे, कारण वंचित बहुजन आघाडीच्या मागे जे कॅडर व्होटिंग बौद्धांचं आहे, अशा वेळी परंपरेचं जे काँग्रेसला मतदान करत होतो आतापर्यंत ते व्होटिंग कुठेतरी डायव्हर्ट झाल्याच्या नंतर मग फटका आपल्याला बसू शकते.
असं नाही म्हणता येणार, कारण याच्यासाठी की मला एकच म्हणायचं आहे की काँग्रेस पक्षामध्ये बुद्धिस्ट आणि मुस्लिम ही त्यांची वोट बँक आहे, मेजर वोट बँक आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पण बौद्ध कॅन्डिडेट आहे, मला जनरलमधून सभापती पद देण्यात आलं. मग काँग्रेस सर्वसामान्य घटकाचा विचार करते, सर्व कॅटेगरीच्या घटकाचा विचार करते आणि त्याच्यामध्ये ते स्किल पाहून प्रत्येक सदस्याला ते ते नेतृत्व करण्याची संधी देते. तर मी असं म्हणणार नाही, मी माझ्या पक्षाच्या वतीनं आपल्या सर्व बौद्ध भगिनी आणि बंधूंना विनंती करेन की आमचा जो कॅन्डिडेट दिलेला आहे हा तळागाळातला आहे, काम करणारा आहे आणि महिलांच्या समस्या, युवकांच्या समस्या समजून घेणारा आहे आणि सन्माननीय नेते मंडळीच्या मार्गदर्शनामध्ये त्याचं काम आहे. तर त्याच्यामुळे आमचे बौद्ध बांधव हे हमखास मदत करतील. आणि मला एकच आपल्याला हेही सांगायचं आहे की बौद्ध समाजाचा कुठलाच एक वाली उरला नाहीये. सर्व लोक आपापल्या परी आपल्या स्वार्थासाठी गेले. एक वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर साहेब आहेत की ज्यांनी हा पक्ष टिकवून ठेवलेला आहे. बौद्ध बांधवांना ते संदेश देण्याचं काम करतात, पण त्यांचं सुद्धा सूत काँग्रेस सोबत जुळत आहे,
त्यांनी स्वबळावर आपला पक्ष मोठा केलेला आहे.
स्वबळावर त्यांनी पक्ष मोठा केला आहे, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. आणि काँग्रेसच्या वतीनं त्यांच्यासाठी 5 जणांचा प्रस्ताव सुद्धा आहे. आणि माझ्या माहितीनुसार ताळमेळ त्यांचा बसेल, म्हणजे वंचित बहुजन आघाडी सुद्धा आपल्या पक्षासोबत, महाविकास आघाडीसोबत येणार. आणि सर्व बौद्ध भगिनी आणि बंधू यांना मी विनंती करेन ते आपल्या पक्षाच्या सोबत राहणार, आपल्या कॅन्डिडेटच्या सोबत राहणार.
नक्कीच प्रकाश आंबेडकर आज काय निर्णय घेतात यावर सुद्धा अवलंबून आहे. आणि जर महाविकास आघाडीमध्ये जर प्रकाश आंबेडकर सामील झाले तर नक्कीच महाविकास आघाडीचं सोनं होईल. पण मात्र जर महाविकास आघाडीमध्ये सामील झाले नाही तर कुठेतरी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जो आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने फटका बसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. बघत राहा WS news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.